नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs1394. आणि आज आहे होळी पौर्णिमा. होळी पौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि होळी म्हटली की पुरणपोळीची सगळ्यांना आठवण येते. आणि आज मी तुम्हाला मस्त अशी गोड लुसलुशीत पुरणपोळी आणि त्याच्याबरोबर कटाची आमटी बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पुरण बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. पाव किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि ती आता 2 वेळा अशी स्वच्छ धुवायची आणि 1 तासासाठी अशी ती भिजत घालायची. बघा, मी भिजत अगोदरच घालून ठेवली आहे. 2 वेळा ती स्वच्छ धुवून भिजत घातलेली आहे. आता ती दुप्पट झालेली आहे बघा. आणि पाव किलो डाळीसाठी पाव किलो गूळ घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे आणि तेल घेतलेलं आहे. चुलीवर एका मडकीत मी 1.25 लिटर पाणी असं उकळत ठेवलेलं आहे. पाण्याला आमच्या उकळी आलेली आहे आणि त्याच्यात आम्ही ही भिजत घातलेली डाळ अशी घालूया. त्याच्यात आम्ही पाव चमचा हळद घालूया आणि 1 चमचा तेल घालूया. मग ती मऊसूद अशी शिजून येणार. त्याच्यावर असं झाकण ठेवून आणि अर्धा तास आम्ही ती शिजवून घेऊया डाळ. आमची डाळ शिजेपर्यंत आम्ही कणिक मळून घेऊया. त्याच्यासाठी मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालूया. पाव चमचा हळद घालूया आणि अर्धा चमचा तेल घालूया आणि व्यवस्थित हाताने असं मिक्स करूया. आणि थोडं थोडं पाणी घालून आम्ही एकदम घट्टही नाही एकदम सैल नाही असं मीडियम असं पीठ मळून घेऊया. हे बघा, पीठ आमचं व्यवस्थित असं एकदम घट्टही नाही एकदम सैल नाही असं व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. आता त्याच्यात आम्ही थोडं थोडं तेल घालून मळून घेऊया.
असं थोडं थोडं तेल घालून 8-10 मिनटं असं मळून घेऊया. 8 मिनटं असं मऊसूत पीठ मळून झालेलं आहे आणि आता ते आम्ही एका बॉलमध्ये असं ठेवूया. थोडं असं तेल घालूया एका बॉलमध्ये आणि त्याच्यात हे मळून ठेवलेलं असं पीठ घालूया आणि त्याच्यावर असं थोडं तेल घालूया आणि 1 तासासाठी झाकून ठेवूया. 10 मिनटं झालेली आहेत. आता जरा आम्ही अशी डाळ ही ढवळून घेऊया आणि पुन्हा त्याच्यावर असं झाकण, फुल झाकण ठेवायचं नाही, असं अर्ध झाकण ठेवून उकडत ठेवूया. कटाची आमटी बनवायची आहे ना, म्हणून साहित्य आहे बघा. पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे काप करून पातळ, 2 हिरवी मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि उभे 2 कांदे चिरून घेतलेले आहेत पातळ आणि मसाले घेतलेले आहेत. जिरं घेतलेलं आहे पाव चमचा, 4 लवंग घेतलेली आहेत, 1 मसाला वेलची घेतलेली आहे, 1 दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, मिरी घेतलेली आहे, 5-6 मिरी घेतलेली आहे, 1 हिरवी वेलची घेतलेली आहे, खसखस पाव चमचा घेतलेला आहे आणि 1 तमालपत्र घेतलेला आहे आणि फोडणीसाठी हळद घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेला आहे
आणि काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घेतलेलं आहे तरी येण्यासाठी,
आणि मीठ घेतलेलं आहे आणि अर्ध लिंबू घेतलेला आहे. पहिल्यांदा आम्ही हे मसाले भाजून घेऊया. वर एक तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर कांदा घालूया. आणि तेल न घालता आम्ही कांदा असा लालसर करून भाजून घेऊया. कांदा आमचा लालसर झालेला आहे, तो आता आम्ही काढून घेऊया. आता खोबऱ्याचे सुक्या काप असे भाजून घेऊया. खोबरं पण आमचं भाजून झालेलं आहे, ते पण आम्ही काढून घेऊया. आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या ह्या पण अशा भाजून घेऊया. लसूण, आलं आणि मिरच्या पण आमच्या व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत, त्या पण आम्ही अशा काढून घेऊया. आता खडे मसाले भाजून घेऊया.
खडे मसाले पण आमचे खरपूस भाजून झालेले आहेत, ते पण काढून घेऊ. आता भाजलेलं सुकं खोबरं आणि सगळे मसाले, खडे मसाले आम्ही आता पाट्यावर वंट्यावर बारीक वाटून घेऊया. वाटण आमचं वाटून झालेलं आहे. आता ते एका बॉलमध्ये काढून घेऊ. अर्धा तास झालेला आहे. आता डाळ बघूया आमची व्यवस्थित शिजली काय ती. बोटावर घेतली की व्यवस्थित अशी मॅश होते, म्हणजे आमची डाळ शिजलेली आहे. ती आता आम्ही गाळून घेऊया. या कटाची आम्ही आमटी बनवणार आणि हे डाळ आहे ना त्याचं पुरण बनवणार. चुलीवर एक पातेलं ठेवूया, त्याच्या आधी डाळ ओतूया आणि गूळ घालूया. गूळ वितळेपर्यंत सतत असं ढवळत राहूया. गूळ वितळलेला आहे आणि आता त्याच्यात आम्ही 1 चमचा साजूक तूप घालूया. तुपामुळे पुरणाला छान शाईन येणार आणि चव पण चांगली लागणार. बघा पुरण आता व्यवस्थित असं घट्ट होत आलेलं आहे आणि अजून त्याला 2-3 मिनिटं असं ढवळत राहूया. आता आमचं पुरण परफेक्ट झालं हे ओळखायचं कसं, तर काविलता आहे ना तो असा आतमध्ये असा उभा असा ठेवायचा, हा साईडला पडतो म्हणजे अजून आमचं पुरण व्यवस्थित तयार झालेलं नाही. अजून आम्ही 2 मिनिटं असं ढवळूया. पुरण आमचं व्यवस्थित झालेलं आहे. हा बघा असा काविलता ठेवला काय व्यवस्थित राहतो. हा बघा आता त्याच्यात आम्ही वेलची पावडर घालूया, जायफळ किसून घालूया. हे व्यवस्थित ढवळून झालेलं आहे. आता उतरून घेऊ. आता हे पुरण आम्ही पाट्यावर वरंट्यावर असं वाटून घेऊया. पुरण आमचं व्यवस्थित असं वाटून झालेलं आहे, ते आता आम्ही काढून घेऊ. मातीची मडकी तापलेली आहे, त्याच्यात आम्ही अर्धी वाटी तेल घालूया. तेल 2 मिनिटं कडकडीत तापू दे. तेल तापलेलं आहे, त्याच्यात आम्ही कढीपत्ता घालूया.
एक चमचा लाल तिखट घालूया. एक चमचा काश्मीरी मिरचीची पावडर घालूया. व्यवस्थित असं परतून घेऊया. वाटण ॲड करूया आणि वाटण 5 मिनिटं असं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. हे बघा, ग्रेव्हीला व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे. 8 मिनिटं झालेली आहे असं ढवळून ढवळून. आता त्याच्यात आम्ही हळद अर्धा चमचा घालूया, चवीनुसार मीठ घालूया आणि त्याच्यात आम्ही हा कट ठेवलेला काढून तो ओतूया. त्याच्यात हे 2 चमचे असं पुरण ठेवलेलं ते घालूया. पुरण घातलेलं आहे व्यवस्थित. आता ढवळूया आणि एक उकळी आणूया. एक उकळी आलेली आहे आणि आता ती आम्ही झाकण काढून 10 मिनिटं असं निकाऱ्यावर ठेवूया. मग त्याला वर अशी तरी येणार. या आमटीत आम्ही अर्ध लिंबू पिळूया. त्याच्यात आता ओली कोथिंबीर घालूया आणि आता उतरून घेऊया. पीठ पण आमचं 1 तास झालेलं आहे, व्यवस्थित असं फुलून आलेलं आहे बघा. आणि पिठाला व्यवस्थित अशी तार आलेली आहे. आता आमच्या पुरणपोळ्या पण एकदम लुसलुशीत होणार आणि फ्लफी होणार एकदम अशा. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आम्ही पुरणपोळीला लावण्यासाठी. कणकेचा गोळा घेतलेला आहे मी, हा बघा लिंबा एवढा. आणि हा पुरणाचा गोळा घेतलेला आहे, त्याच्यापेक्षा जरा जास्त असा. आणि आता ह्याला असं तांदळाचं पीठ लावायचं आणि ह्याची वाटी बनवायची. कडाने अशी पातळ करायची आणि मध्ये अशी जाड ठेवायची. त्याच्यात हा पुरणाचा गोळा घालायचा असा, असा आतमध्ये सरकवायचा तो आणि कणिक अशी वर वर काढायची.
जास्त पीठ झालं तर काढायचं, हे व्यवस्थित आहे, हे काढायची गरज नाही. हाताने असं प्रेस करायचं आणि तांदळाच्या पिठात जरा घोळून घेऊया आणि एक्स्ट्रा पीठ तांदळाचं आहे ते असं काढायचं. आणि अशी हलक्या हाताने अशी पोळी लाटायची. पाहिजे तर थोडं तांदळाचं पीठ असं वर भुरभुरायचं, कडाकडाने अशी लाटायची. हे बघा, चारही बाजूने असं व्यवस्थित असं पुरण पसरलेलं आहे आणि तवा पण इकडे आमचा तापलेला आहे. पुरणपोळीच्या बाजूने असं कडेने आम्ही थोडं तूप घालूया. वर थोडं असं तूप घालूया. बघा, टम्म अशी फुललेली आहे बघा पुरणपोळी. आता ती आम्ही काढून घेऊया. दुसरी पण आमची पुरणपोळी अशी तव्यावर घातलेली आहे. अशा प्रकारे सर्व पोळ्या अशा लाटून घेऊया आम्ही. पुरणपोळीच्या बाजूने असं कडेने आम्ही थोडं तूप घालूया. वर थोडं असं तूप घालूया.
बघा, टम्म अशी फुगलेली आहे बघा पुरणपोळी. आता ती आम्ही काढून घेऊ. शेवटची पोळी पण अशी लाटून झालेली आहे, ती आता आम्ही तव्यावर घालूया. लगेच अशी परतून घेऊया. थोडं साईडने असं तूप सोडूया. पुन्हा परतून घेऊया. वरून थोडं तूप सोडूया. बघा, शेवटची पण पोळी अशी टम्म फुगलेली आहे. पण आम्ही काढून घेऊया. ही बघा, आम्ही आज होळी निमित्त पुरणपोळी बनवलेली आहे आणि एकदमच अशा पुरणपोळ्या बघा किती भरपूर प्रमाणात झालेल्या आहेत. हे बघा, हे बघा, टोपलीत ठेवलेले आहेत, इथे केळीच्या पानावर ठेवलेले आहे, ही प्लेटमध्ये घेतलेली आहे. कटाची आमटी पण झणझणीत अशी झालेली आहे बघा. आणि आता मी तुम्हाला ती पुरणपोळी अशी खाऊन दाखवते. याच्यावर असं साजूक तूप घालायचं पुरणपोळीवर आणि अशी घ्यायची. ही बघा, एकदमच अशी मऊसूत झालेली आहे बघा. बघा, एकदमच अशी छान झालेली आहे. आणि ही बघा, तुम्हाला अशी आता मी फोडून दाखवते. हे बघा, पुरण पण असं एकदम असं छान झालेलं आहे, असं कोरडं कोरडं झालेलं नाही आणि एकदम असं भरपूर प्रमाणात पुरण घातलेलं आहे बघा. आणि आता मी तुम्हाला ही खाऊन दाखवते. हे बघा, कटाची आमटी घेतलेली आहे, त्याच्यात अशी बुडवते ही बघा. या खायला. एकदमच कटाची आमटी पण झणझणीत अशी झालेली आहे. पुरणपोळी पण अशी एकदम लुसलुशीत झालेली आहे बघा. आणि मला माहीतच आहे तुम्ही या होळी पौर्णिमेला पुरणपोळ्या केल्याच असतील, पण माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कशा पुरणपोळ्या झाल्या त्या मला कमेंट करून सांगा. आणि आमच्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुन्हा आम्ही येऊ. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.